राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत तब्बल 26,34,000 महिलांना आणि 14,298 पुरुषांना अपात्र ठरविण्यात आले आहे. यामुळे शासनाचा सुमारे 4,800 कोटी रुपयांचा आर्थिक फटका बसल्याचे उघड झाले आहे. महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी रविवारी समाजमाध्यमांवर ही धक्कादायक आकडेवारी जाहीर केली. योजनेचा प्रारंभ विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घाईघाईत करण्यात आला होता. त्यावेळी सरकारने अर्जांची नीट पडताळणी न करता थेट लाभ वाटप सुरू केले होते. मात्र सत्तांतरानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अर्जांची फेरछाननी करण्याचा निर्णय घेतला आणि त्यानंतर अनेक धक्कादायक बाबी समोर आल्या. माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार अनेक लाभार्थींनी एकाहून अधिक वेळा अर्ज केला होता. काही कुटुंबांमध्ये दोनपेक्षा जास्त महिलांना लाभ मिळाला होता, तर काही ठिकाणी पुरुषांनीही योजना स्वीकारल्याचे समोर आले. एवढेच नव्हे तर संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी, वयाची 65 वर्षे पूर्ण केलेल्या महिला, चारचाकी वाहनधारक आणि इतर शासकीय लाभ घेणाऱ्याही महिलांना लाभ मिळाल्याचे आढळून आले. यामुळे शासनाने जूनपासून अशा अपात्र लाभार्थ्यांचे मानधन तात्पुरते थांबवले आहे. अदिती तटकरे यांनी स्पष्ट केले की जिल्हाधिकाऱ्यांच्या शहानिशेनंतर पात्र ठरलेल्या महिलांना पुन्हा लाभ दिला जाईल. सध्या सुमारे 2.25 कोटी पात्र महिलांना सन्मान निधीचे वितरण सुरू आहे. योजनेचा गैरफायदा घेतलेल्या 14,298 पुरुषांनी सुमारे 27 कोटी रुपयांचा निधी उकळल्याचा अंदाज आहे. आता या निधीची परतवापत व दोषींवर कारवाई करायची की नाही, याबाबत मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री शिंदे व अजित पवार यांच्यासमवेत चर्चा करून निर्णय घेण्यात येणार आहे. या प्रकरणामुळे निवडणुकीपूर्वी सुरू करण्यात आलेल्या योजनेची विश्वासार्हता डागाळली आहे. अपात्र लाभार्थ्यांच्या चुकीमुळे सार्वजनिक तिजोरीवर कोट्यवधींचा बोजा पडल्याने जबाबदारी कोणाची, असा प्रश्न आता उपस्थित होत आहे.